नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की सुनील तटकरे हे 1984मध्ये राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि त्यांचा पहिलाच पक्ष हा काँग्रेस होता, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बॅरिस्टर AR Antule हे त्यांचे गुरु होते असे सर्वजणच आपण नेहमी ऐकत असतो. परंतु मित्रांनो, 1985मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला श्रीवर्धन मतदारसंघ, आताचा जो श्रीवर्धन मतदारसंघ आहे तो मानगाव मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ या नावाने ओळखला जायचा. आणि 1984 साली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला एक युवक हा लगेचच 1985 साली विधानसभेला उभे राहतो, हे पाहणं फार महत्त्वाचं ठरेल. कारण का आपण चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये जवळजवळ संपूर्ण आयुष्य एखाद्याचं एखाद्या पक्षामध्ये काम करत असताना निघून जात असतं. परंतु सुनील तटकरे यांना 1985च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मानगाव मतदारसंघातून, जो आताचा श्रीवर्धन मतदारसंघ आहे, त्याच्यातून 1985 साली तिकीट मिळालेलं होतं आणि त्यावेळेला त्यांच्या विरोधात नीलकंठ जनार्दन सावंत, जे भाई सावंत ह्या नावाने ओळखले जातात आणि शेतकरी कामगार पक्षाचे अतिशय निष्ठावंत आणि ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची अशी ओळख आहे. कदाचित तुम्हाला आम्हाला ते माहिती नसतील, परंतु मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये नीलकंठ जनार्दन सावंत शेकाप आणि सुनील दत्तात्रय तटकरे काँग्रेस दोघे एकमेकांच्या विरोधात लढलेले होते. आणि मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु भाई सावंत यांनी सुनील तटकरे यांचा पराभव केलेला होता. म्हणजे मित्रांनो, शेतकरी कामगार पक्षाकडून सुनील तटकरे यांचा पराभव झालेला आहे हे किंबहुना कदाचित तुम्हाला आम्हाला माहिती नसेल, परंतु मित्रांनो तसं घडलेलं आहे. या 1985च्या निवडणुकीमध्ये नीलकंठ जनार्दन सावंत यांना शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार यांना 33,445 मतं मिळालेली होती, तर सुनील दत्तात्रय तटकरे काँग्रेस यांना 28,013 मतं मिळाले होते आणि जवळजवळ 5,000च्या फरकाने नीलकंठ सावंत यांनी सुनील तटकरे यांचा पराभव केलेला होता. तर मित्रांनो, ह्या अशा ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा पद्धतीच्या बातम्या ह्या प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित होतात हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. एक ही छोटीशी बातमी जो सुनील तटकरे यांचा इतिहास आहे त्या इतिहासातील एक छोटीशी लपलेली बातमी तुम्हाला सांगावी असं मला वाटलं. माझं असं वैयक्तिक मत आहे, हा विश्लेषणाचा भाग असू शकत नाही, परंतु 1985 साली शेका पक्षाने आपल्याला हरवल्याची सळ ही सुनील तटकरे यांच्या मनामध्ये तेव्हापासून कायम असावी असं हे माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून 1919मध्ये ज्यावेळी त्यांनी शेतकरी कामगार पक्षासोबत खासदारकीसाठी लोकसभेसाठी युती केली, त्याच्यानंतर ते जिंकले. त्याच्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाला दुय्यम वागणूक दिलेली आहे हे भाई जयंत पाटील, त्यानंतर पंडित पाटील, चित्रलेखा पाटील वारंवार त्यांच्या भाषणातून, त्यांच्या मीडिया बायोडाटातून उल्लेख करत असतात. मला वाटते सुनील तटकरे एक असे मातब्बर नेते आहेत जे त्यांच्या पराभव ज्या कोणी केलेला आहे त्या पक्षाचा राग काढायला जवळजवळ त्यांना 35 वर्षपेक्षा अधिक काळ लागला आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला त्यांना संधी मिळाली, शेतकरी कामगार पक्षाने आपल्याला हरवलेले होतं, त्याच्या उमेदवाराने आपल्याला हरवलं होतं, ज्यावेळेला त्यांना संधी मिळाली 2019मध्ये त्यावेळेला त्यांनी शेकापाच्या जीवावर खासदारकीचं तिकीट उमेदवारी जिंकली आणि त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्ष मुलं मी जिंकलोच नाही असं एकंदरीत त्यांचं वर्तन होतं. माझा एक मित्र आहे, कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा सुनील तटकरे यांचा उल्लेख करावा असं त्याचं म्हणणं होतं, परंतु त्याला मी म्हटलं होतं की आज मी ज्यावेळी व्हिडिओ बनवीन त्याला निश्चितच हा तुझ्या जे तू मला जे काय सांगितलंस त्या तुझा उल्लेख मी ह्या गोष्टीचा बाबीचा नक्कीच इथं करेन. त्याने मला असं सांगितलं की ज्या वेळेला सुनील तटकरे आणि शेकाप भाई जयंत पाटील एकत्र आले त्यावेळेला भाई जयंत पाटील यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुनील तटकरे यांनी उभं राहून एक भाषण केलेलं होतं की मी आता तुमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या लाल फिती कापायला सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, तो असा म्हणाला की लाल फिती कापता कापता त्यांनी शेकापालाच जवळजवळ कापून आडवा केला असं एकंदरीत त्याचं म्हणणं होतं. खऱ्या अर्थाने हा एक विनोदाचा भाग आहे, परंतु काही वेळेला विनोदाच्या भागामध्ये तटकरे हे अशा पद्धतीच्या गोष्टी बोलून जातात. दमदार आमदार प्रीमियर लीग महेंद्र दळवी यांच्या क्रिकेटच्या मॅचेस मागील काही दिवसांमध्ये टुर्नामेंट आयोजित झालेल्या होत्या, आमदार चषक, त्या क्रिकेटच्या व्यासपीठावर बोलताना सुनील तटकरे असे म्हणाले होते की आता मला खटारा नको, मला बैलगाडी पाहिजे, बैलगाडा पाहिजे. म्हणजे खटारा हा शेतकरी कामगार पक्षाचा चिन्ह आहे आणि बैलगाडी आता ही खटाऱ्यापेक्षा आधुनिक असं ते बैलगाडीने खटाऱ्यामधलं एक माध्यम आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु अशा पद्धतीने टामणे टुमणे मारून ते नेहमीच आपल्या विरोधकांना मिश्किल भाषेमध्ये टामणे टुमणे मारत असतात. तर मित्रांनो, एक छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाकडून सुद्धा सुनील दत्तात्रय तटकरे यांना मात मिळाली होती, त्याच्यासाठी एक हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवला, जेणेकरून नीलकंठ जनार्दन सावंत आता सध्या ते आहेत नाही आहेत, त्यांच्या मरणोत्तर त्यांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीबद्दल त्यांना सुद्धा कधी वाटलं नव्हतं की ह्या युवकाला आपण हरवतोय, हा युवक एक दिवस रायगडचा एवढा मोठा चेहरा बनेल की संपूर्ण रायगडचा खासदार होऊन संपूर्ण रायगड नाही तर महाराष्ट्र, दिल्लीसुद्धा त्या व्यक्तीची दखल घेईल, अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व सुनील दत्तात्रय तटकरे ठरतील. आणि ते आज असते तर निश्चितच त्यांनी लोकांना ओरडून सांगितलं असतं की बघा, मी ह्या सुनील दत्तात्रय तटकरेला काँग्रेसमध्ये तो असताना हरवलेलं होतं, परंतु आज ते हयातीमध्ये नाहीत मित्रांनो. तर एक छोटीशी व्हिडिओ बनवली जी मला महत्त्वाची आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली. अशा व्हिडिओ, वेगवेगळे व्हिडिओ लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यम तोंडावर मी निश्चितच बनवत राहीन आणि तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.